श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, आज मी तुझ्यापर्यंत येण्याचे कारण काही विशेष आहे. तुझी चिंता दूर करण्यासाठी, तुझे रडणे थांबवण्यासाठी मी तुझ्यापर्यंत आलो आहे. तुझी काळजी मला माहीत आहे, म्हणूनच त्यावर काही उपाय आणि काही असे तुला महत्त्वपूर्ण सांगायसाठी मी आज तुझ्यापर्यंत आलो आहे. पुढील काही मिनिटे या संदेशाकडे लक्ष दे, कारण हा संदेश तुझ्यासाठी काही संकेत देत आहे. देव म्हणतो, माझ्या बाळा, मला माहीत आहे की तुम्ही चिंता करत रडत बसला आहात. तुझे शत्रू तुला म्हणाले आहेत की तुझे चांगले होणार नाही, तू ते कार्य पूर्ण करू शकणार नाहीस. पण थांब आणि माझ्याकडे पहा. मी तुला आशीर्वाद देतो की तू पुढील काही काळात ते चमत्कार आकर्षित करशील. तुझ्या आयुष्यात ते अद्भुत चमत्कार घडणार आहेत. तुझ्या खूप काही रडक्या भाग्यात चमत्कार करायला एक अद्भुत शक्ती येणार आहे. त्यामुळे न विचार करता हे ऐकत राहा. पुढील काही मिनिटे तू जर हा दैवी संदेश ऐकलास तर तुझ्या भाग्यात तो चमत्कार घडेल. तुझ्या मागची पनवती जळून जाईल. बाळा, मी तुझ्यासाठी कार्य करत आहे तेव्हा कुठेही भीतीचे काहीही कारण नाही. जर तुझ्या मनात कसली तरी भीती, दडपण आहे तर तू माझ्याशी मनमोकळेपणाने ते सांगू शकतोस. मी ऐकत आहे. अगदी या क्षणाला सुद्धा मी तुझे सर्व काही ऐकून घेण्यासाठी तुझ्यापर्यंत आलो आहे. तू मला ऐकत असताना, माझे हे बोल ऐकत असताना माझ्याशी ते सर्व काही सांगून टाक जे तुझ्या मनात आहे. बाळा, तू जर मन मोकळे केलेस तर मी तुला त्यावरील उपाय देईल. तो उपाय तू केलास की तुला ते सर्व काही सुखही प्राप्त होईल. तुझ्या देवावर तुझा अत्यंत विश्वास आहे ना, श्रद्धा आहे ना, म्हणूनच तू हा संदेश ऐकत आहेस. मला माहीत आहे की काळ कठीण वाटत आहे, पण ती वेळ निघून जाईल, कारण या जगात परिवर्तन हा संसाराचा नियम आहे. आज जर तुला काही कठीण वाटत आहे ते देखील उद्या नसेल. बाळा, जेव्हा तुमच्या दिशेने सुखाचा प्रवाह होऊ लागतो तेव्हा तुम्ही आनंदित होता, पण तुम्ही त्यावेळेस बाकी सर्व काही विसरून फक्त त्या आनंदाच्या मागे धावत असता. बस तेवढंच तुम्ही चुकता, कारण तुम्ही त्या क्षणाला देवाला आठवण करत नाही. जेव्हा दुःख येतात, खूप काही त्रास होऊ लागतो, काही यातना, काही त्रास होऊ लागतो, तेव्हा तुम्हाला देवाची आठवण येते. पण मी आज तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही रडत असताना मी तुमचे अश्रू पुसेल, मी तुमच्यासाठी कार्य करेल, मी तुमच्यासाठी ते आशीर्वाद देईन ज्यामुळे तुम्हाला कधीही मागे वळून आयुष्यात पाहावे लागणार नाही. तुम्ही फक्त आपल्या स्वामी माऊलीवर दृढ विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा, भक्तीने अंतःकरणाने मला हाका मारा, कारण तुम्ही केलेली प्रार्थना मी स्वीकार करतो. लक्षात घ्या, फक्त दुःखाच्याच वेळेस नाही तर सुखाच्या वेळेसही भगवंताचे स्मरण नित्य असावे. जो कोणी हे करतो त्याला कधीही मागे वळून पाहण्याची आवश्यकता पडत नाही. देव म्हणतात, प्रत्येक कार्यात जो मीपणाचा, अहंकाराचा भाव दाखवतो त्याच्यासाठी ते दैवी आशीर्वाद थांबू लागतात. कारण देव म्हणतात, जेव्हा तू मी म्हणतोस आणि मी केले आहे, मी दिले आहे असा भाव अंतर्मनातून तुझ्या जागृत झाल्यावर मी तिथे राहत नाही, मी तिथे थांबत नाही, माझे आशीर्वाद तिथून परत येऊ लागतात. म्हणूनच अहंकाराच्या दूर राहा. खूप काही कोणी तुमच्या विरोधात कार्य करत असेल त्या क्षणाला देखील तुम्ही राग, द्वेष, चिडचिड करणे आणि खूप काही द्वेष करणे थांबवावे. जेव्हा तुम्ही या संदेशापर्यंत, या व्हिडिओपर्यंत आला आहात तर तुमची देवानी निवड केली आहे. हा संदेश पुढील काही मिनिटे ऐकत राहा. तुमच्या भाग्यात चमत्कार होणारे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतील. कारण शेवटच्या तीस सेकंदामध्ये सुद्धा काही चमत्कार घडू लागतील. गुरुचे आशीर्वाद जर तुला प्राप्त करायचे आहे तर पुढील काही मिनिटे हा संदेश ऐकावा लागेल. प्रिय बाळा, तुमचे आरोग्य, आर्थिक आणि वैयक्तिक नातेसंबंध बरे होण्यासाठी आणि सुधारण्याच्या वेळेसाठी स्वतःला तयार करा. मी तुमच्या जीवनात अद्भुत बदल घडवून आणल्यामुळे तुमचे हृदय आनंदाने भरून जाईल. जर तुम्ही माझ्या मार्गदर्शनावर विश्वास ठेवला आणि त्याचे पालन केले तर मी तुमचे आणि तुमच्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याचे सर्व काही संरक्षण करेल आणि त्यांना त्या उच्चस्थानी पोहोचवण्यासाठी तुम्हाला मार्गदर्शन करेल. माझे मार्गदर्शन तुमचे जीवनातील संघर्ष संपवतील. तुम्हाला योग्य मार्ग मिळताच तुम्ही त्या मार्गावर चालू लागाल आणि तुमच्या समस्या देखील अंत होतील. देव म्हणतात, फक्त विश्वास ठेव. तू माझ्या मार्गदर्शनावर चालत असताना तुला कुठेही दडपण, भीती आणि खूप काही ताण येणार नाही. देव म्हणतात, बाळा, तुमच्या जीवनात अद्भुत परिवर्तन घडायसाठी तुम्ही तयार व्हा, कारण देव तुमच्यासाठी मार्ग उघडत आहे. दरवाजे उघडल्या जात आहेत. येणारे आशीर्वाद हे तुमच्यासाठी असतील. कुणाला नोकरी हवी आहे त्यासाठी त्याचे द्वार उघडल्या जात आहे. तेव्हा तुम्ही विश्वासाने पुढे पाऊल टाका. तुमची इच्छा लवकरच पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात येतील. जे कोणी माझे भक्त या क्षणाला आर्थिक समस्येने ग्रस्त आहेत त्यांच्यासाठी मी ते आर्थिक समस्या समाप्त करणारे द्वार उघडत आहे. त्यांच्या दिशेने ते आर्थिक चमत्कार येऊ लागतील आणि त्यांच्या खूप काही समस्याचे निराकरण केल्या जाईल. जर तुम्ही या अद्भुत आणि दैवी संदेशावर विश्वास ठेवत असाल, स्वामींच्या शक्तीवर विश्वास ठेवत असाल तर आत्ताच होय म्हणून टाईप करा आणि दैवी शक्ती आशीर्वाद मला हवे आहेत असे टाईप करा. देव म्हणतात, बाळा, ज्या क्षणाला तुम्ही माझ्या मार्गदर्शनाचे पालन करता, माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेवून तुम्हाला हवे असलेले आशीर्वाद येऊ लागतात. जर तुम्ही माझ्या मार्गदर्शनाचे पालन केले तर मी तुमचे आणि तुमच्या कुटुंबातील सदस्याचे जीवन सुधारेल आणि उंचावेल. जर तुम्ही आज स्वतःला खाली प्राप्त करता, खूप काही उंची अजून तुम्ही गाठलेली नसेल तर आता त्रास करून घेऊ नका, संताप करून घेऊ नका, कारण मागील काळात तुम्ही जे काही प्राप्त केले नाही ते या पुढील तीन महिन्यात तुम्ही प्राप्त करणार आहात. येणारे तीन महिने तुमच्यासाठी अत्यंत शुभ फळं घेऊन आलेले आहे. तुम्ही ज्या काही चिंता करत आहात त्या सर्व काही या येणाऱ्या तीन महिन्यात समाप्त होतील, कारण देव तुमच्या दिशेने कार्य करत असल्याची भावना जेव्हा तुमच्यात जागृत होते तेव्हा देव किती सहाय्य करतात हे तुम्हाला दिसू लागते. तुमचे न होणारे कार्यही पूर्ण होऊ लागतात. तुमच्या समस्या समाप्त होताना तुम्हाला दिसू लागतात. अनेक प्रश्न मार्गी लागू लागतात. जर तुम्ही स्वामी भक्तीत रंगला आहात, स्वामीवर विश्वास ठेवता तर आत्ताच या संदेशाला लाईक करा, आपल्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. या धकाधकीच्या जीवनात जो कोणी स्वामी नाव घेण्यासाठी, स्वामीचे संदेश ऐकण्यासाठी काही वेळ काढतो त्याच्यासाठी देवाचे असे आशीर्वाद येवोत ज्यामुळे त्याच्या जीवनात सुख, समाधान, आरोग्य आणि आर्थिक प्राप्ती विपुलतेने परिपूर्ण राहो. त्याच्या जीवनात स्वामी माऊली सर्व काही संघर्ष संपवून त्याचे जीवन आनंदित करो. तुम्ही जर हा संदेश संपूर्ण ऐकला आहे तर तुम्ही हे सर्व काही आशीर्वाद प्राप्त करण्याच्या योग्य आहात. तुमच्यावर स्वामी माऊलींची कृपा निरंतर राहो. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही शुभ इच्छा पूर्ण करोत आणि तुम्हाला चांगला मार्ग देवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.